डोळे दिपून टाकणारे चिमुकल्या विद्यार्थ्यांचा व्हिडिओ बघितलात का? शाळकरी मुलांच्या ड्रॉइंग, नृत्य व विज्ञान प्रदर्शनी स्पर्धा. प्रजासत्ताक दिनानिमित्त नरखेड पोलिसांचे प्रशंसनीय आयोजन. नरखेड युथ ऑर्गनायझेशन सोबत संयुक्तरित्या आयोजन. नरखेड सामाजिक कार्यात विशेष आवड ठेवणारे व आपल्या कर्तव्याच्या कार्यक्षेत्रात लोकांच्या मनात सन्मान मिळवणारे पोलीस अधिकारी अजितजी कदम यांच्या पुढाकारानं नरखेडवासियांनी डोळ्याचं पारणे फेडणारा उत्सव बघितला. प्रजासत्ताक दिनाच्या अमृत महोत्सवी पार्श्वभूमीवर नरखेड युथ ऑर्गनायझेशन सोबत संयुक्तरित्या विविध सांस्कृतिक व शैक्षणिक स्पर्धांचं आयोजन करण्यात आले होते. यात प्रामुख्यानं चित्रकला स्पर्धा, नृत्य स्पर्धा व वैज्ञानिक दृष्टिकोन समोर ठेवून शाळकरी मुलांच्या विज्ञानावर आधारित प्रोजेक्टची प्रदर्शनी व स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. विजयी व उत्कृष्ट कलेचं प्रदर्शन करणाऱ्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन त्यांचा उत्साह वाढवण्यात आला. हा कार्यक्रम बघण्यासाठी नरखेडवासियांची गर्दी उसळली होती. या निमित्तानं त्यांनी न भूतो न भविष्यती असा अनुभव सोहळा अनुभवला. सदरचा कार्यक्रम नागपूर ग्रामीण पोलीसचे अधीक्षक हर्ष पोद्दार, अपर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ, काटोलचे उपविभागीय पोलीस अधिकारी बापू रोहम यांच्या मार्गदर्शनाखाली नरखेड पोलीस स्टेशनचे लोकप्रिय ठाणेदार अजित कदम यांच्यातर्फे राबवण्यात आला. या कार्यात त्यांना पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक देविदास ठमके व सर्व कर्मचारी वर्ग यांनी उत्साही मनानं सहकार्य केले. सोबतच नरखेड युथ ऑर्गनायझेशनच्या सर्व सदस्यांची व नरखेड पोलिसांची जिल्ह्यात विशेष प्रशंसा होत आहे. तर बघूया कार्यक्रमाची मंत्रमुग्ध करणारी झलक. Vidarbh Kalyan News नेटवर्कसाठी पुंडलिक कांबडी. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या विदर्भ कल्याण चॅनलला सबस्क्राईब, लाईक करून अपडेट रहा.